मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ India अंतर्गत मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्रनं नाशिकला सेकंड मिनी फुटबॉल नॅशनल चॅम्पियनशिप 2023 स्पर्धेचं आयोजन केलंय. मीनाताई ठाकरे स्टेडियमवर आयोजित या स्पर्धा वर्ल्ड मिनी फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष विठ्ठल शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष दत्तात्रय शिंदे, जनरल सेक्रेटरी सिद्धेश चिंदरकर आणि मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष प्राध्यापक सुनील रघुनाथ पूर्णपात्रे यांच्या कुशल नेतृत्वाखाली खेळविल्या जात आहेत. 26 ते 29 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धा वयवर्ष 11, 13 आणि 15 वयोगटात होत असून देशातील 12 राज्यातील एकूण 36 संघ सहभागी झालेत. प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेला उत्साहात प्रारंभ झाला. गुजरात संघाचे तरुण मेहता आणि हरियाणा संघाचे अक्षय यांनी स्पर्धा आयोजनाविषयी मनोगत व्यक्त केलंय.
ये मेरा सेवेंथ नेशनल होगा सब जूनियर कैटेगरी में, अंडर 11, 13 और 15, जहाँ पे मैं गुजरात की टीम को लेके आया हूँ. Around 30 players from Gujarat has participated in this national event. Just wanted to say one thing that हर साल जैसे जैसे बीतता जा रहा है, हर साल ये फेडरेशन कुछ ना कुछ यूनिक करने की ट्राई करती है और कुछ ना कुछ एडिशनल फैसिलिटी देने को ट्राई करती है. तो उसके लिए मैं तहे दिल से thank you कहना चाहूँगा मिनी फुटबॉल एसोसिएशन ऑफ India, Shri Vitthal Shirgaonkar, Shri Sunil Purnapatre जी और पूरी टीम को कि हर तरीके से वो बच्चों का ध्यान रख रहे हैं, फैसिलिटी प्रोवाइड कर रहे हैं, game wise, ground wise, hotel wise, food wise.
So hopefully मेरे बच्चे अच्छे से खेलें. अरेंजमेंट बहुत अच्छा है, हमारा स्टे बहुत अच्छा है, बच्चों के मैचेस, एक्सपोजर बहुत अच्छा चल रहा है. मैं खुद यहाँ पे फुटबॉल जो मेरा खुद का करियर है, मैं खुद इंडियन नेशनल टीम के लिए खेला हूँ, AFC licence coach हूँ और मैं मिनी फुटबॉल इंडिया को thank you बोलूँगा इतना अच्छा बच्चों को एक्सपोजर देने में. जो जो चीज़ें मैंने देखी, जो आजकल ग्रास रूट लेवल की डेवलपमेंट के लिए उन्होंने किया, वो एक बहुत ही ज़्यादा आउटस्टैंडिंग है, कमेंडेबल है. रेफरी, ऑफिशियल, ग्राउंड बहुत अच्छा है. तो मिनी फुटबॉल ने ये टूर्नामेंट, नेशनल चैम्पियनशिप बहुत ही अच्छे तरीके से होल्ड करी है.
मिनी फुटबॉल नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत महाराष्ट्रासह कर्नाटक, तामिळनाडू, पंजाब, हरियाणा, मुंबई, विदर्भ, सौराष्ट्र, दादरा नगर हवेली, दिल्ली, अहमदाबाद येथील संघ सहभागी झाले आहेत. या अनुषंगानं जवळपास 350हून अधिक खेळाडू, 36 कोच, पालक, रेफरी इथे आले आहेत. स्पर्धेचे नेटके आयोजन प्राध्यापक सुनील रघुनाथ पूर्णपात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा संयोजक प्रवीण मोरे आणि सहस्पर्धा संयोजक सत्यवान जाधव आणि टीम करत आहे.
मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे सचिव सय्यद तकदीर, तामिळनाडू संघाचे कोच किरण कुमार आणि पंजाब संघाचे कोच मनीष कुमार यांनी स्पर्धेचं आयोजन, निवास आणि भोजन व्यवस्था याबद्दल समाधान व्यक्त केलंय.
तो इधर ऑर्गेनाइजिंग बहुत अच्छा किया है, बहुत ज़्यादा टीम आई है, तो हमको खाना भी अच्छा दिया है उन्होंने, रूम फैसिलिटीज़ भी अच्छा दिया है. तो उसमें और हमको ये अच्छा लग रहा है कि सुबह ब्रेकफास्ट में ना बच्चों को जो हेल्थी फूड चाहिए वही दिया है सर ने. सो हमारे एसोसिएशन ने जो हेल्थी फूड चाहिए हमको वही खुद दिया है, जैसा दूध, अंडा वगैरह दिया है हमको. अकोमोडेशन भी एक नंबर अच्छा था, रेफरीज भी एक नंबर काम कर रहे हैं. So we are really happy and मैं हमारे मन से मेरे सेक्रेटरी मिस्टर सिद्धेश्वरन सर और हमारे एसोसिएशन ऑर्गेनाइज टीम को धन्यवाद कहना चाहता हूँ.
The matches are brilliant and the organization part is very good and today is very sunny and because I'm coming from North India is a very cold in this time, so it's a huge crowd here for participants and I'm very thankful to my senior Mr. Trevor to giving this opportunity to me and thank you so much for Mini Football Association to give this opportunity to in this time to our childrens and मैं बहुत बहुत शुक्रिया रहूँगा कि मेरे को मिनी फुटबॉल ने इतना अच्छा अपॉर्चुनिटी प्रोवाइड.
मी सय्यद तकदीर, मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचा सचिव, दुसऱ्या युथ मिनी फुटबॉल असोसिएशन नॅशनल चॅम्पियनशिपसाठी महाराष्ट्राचा संघ घेऊन आलो आहे. 30 मुलं आहेत माझ्याकडे, बॉईज अंडर 11, 12, 13 आणि 15मध्ये. स्पर्धेचं आयोजन विठ्ठल शिरगावकर आणि सुनील पूर्णपात्र सरांनी एकदम अतिउत्तम केलेलं आहे आणि मैदान पण नाशिकचं खूप सुंदर आहे. तीन ग्राउंड केलेले आहेत, त्यामध्ये मुलं खूप खेळाचा आनंद लुटतात, कारण की अंडर 11ला आणि 13ला जास्त स्पर्धा मिळत नाहीत खेळायला. त्यामुळे ह्या स्पर्धेसाठी मुलं आलेत आणि मुलांबरोबर पॅरेंट्स देखील आलेले आहेत. तर पॅरेंट्स पण ह्या स्पर्धेचा आनंद लुटतात आणि अत्यंत चांगले असे तीन मैदानं आहेत. त्यामध्ये राहायची व्यवस्था हॉटेल्समध्ये केलेली आहे आणि राहण्यावर जेवणाचं ब्रेकफास्ट, लंच, डिनर पण उत्तम आहे. हे जेवणामुळे जे आहे ना सगळी मुलं खुश आहेत आणि मी खरंच धन्यवाद देतो विठ्ठल शिरगावकर सर आणि सुनील पूर्णपात्रे सर की यांनी मुलांसाठी ग्राउंडवर आणि लॉजवर येण्या जाण्यासाठी कॅबची पण व्यवस्था केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रेफरी सगळे ऑफिशियल रेफरी, एकदम एक्झाम पास हे रेफरी आहेत. आणि त्याचबरोबर इथं जे फर्स्ट एड डॉक्टर्सला पण त्यांनी बोलवलं आहे. खेळताना जर चुकून मुलाला लागलं तर लगेच डॉक्टरची टीम तयार असते आणि ती टीम जी आहे प्रत्येक खेळाडूसाठी जे आहे ना तत्परतेने सगळ्या गोष्टी करते. असं हे सुंदर स्पर्धेचं आयोजन मिनी फुटबॉल असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं इथं केलं गेलेलं आहे. त्याबद्दल महाराष्ट्राचा सचिव म्हणून मी तकदीर सय्यद ह्या सर्व लोकांचा आभारी आहे.
स्पर्धेसाठी चार मैदानं अधोरेखित केली असून रोमहर्षक वातावरणात स्पर्धा सुरू आहे. एमव्हीपीच्या आडगाव स्थित मेडिकल कॉलेजचे पथक इथे खेळाडूंना वैद्यकीय सुविधा देत आहेत.
नाशिकमध्ये राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धा सुरू असल्यानं एक क्रीडा नगरी म्हणून शहराची नवीन ओळख प्राप्त झाली आहे. त्यामुळे क्रीडा शौकीनांमधून आनंद व्यक्त होत आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.